अहो आम्ही जे शिकलेल्या मंडळी आहो. आमच्या मंडळी ते शेक्सपियरचं एक सर सर मला एक वाक्य वापरलं आठवलं, literature is the reflection of life. अरे वाङ्मय म्हणजे जीवन परिवर्तन. हे गावरान गोष्ट आहे का हो? विठ्ठलो विठ्ठलो विठ्ठल. माऊली, तुम्ही ओम नमोची आज्ञा म्हटलं, आमच्या बाराखडीच्या अक्षरात ओम अक्षर नाहीये. तुम्ही सांगा ओम आणलं कुठून? आता बरीचशी मंडळी मला बहुत दिसते. माऊली म्हणता अरे बाबांनो आणलं कुठून असा विषय नाही. मग तुम्ही गणपती बाप्पाला कमी लेखलं का? गणपतीचा पहिला मान आहे. हा, स्वतःच्या बापाने पूजा करणं पडते. त्याच्या मायन त्याला वरदान मागलं होतं, भगवान शिवच्या हातून पाणी घे ना, आहे की नाही? माऊली म्हणता मी त्याला कमी नाही लेखलं. खालची दोन नंबरची ओवी पहा. देवा तुझे गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. अरे जो ओम तत्व आहे तेच मरिमा आहे, तोच खंडोबा, तोच गणपती, तोच मारुती, तोच हनुमान, तेच तुम्ही तेच ते. विठ्ठलो विठ्ठल. पण माऊली ते ओम कसा काय केला सांगा ना आम्हाला. आमच्या मावशीने सांगितलं मला आकार उकार मकार ओंकार आहे की नाही? त्याच्याकरता सतराव्या क्रमांकाचे ओवी पाच ज्ञानेश्वरीचे पाठ असेल ना तुमचे. अकार चरण युगुल उकार उदर विशाल मकार महामंडलेश्वर मस्तकाकारे. माऊली म्हणता मी आकार उकार मकार हे तीन तत्व उचलले, त्याच्यातून त्याचं मंथन केलं, त्याचा बनला ओंकार. पण माऊली बनला कसा ओम हे तर सांगा. आता अठराव्या क्रमांकाचे ओवी पहा, अध्याय क्रमांक एक. हे तिही एक वटले तेच शब्द ब्रह्म कडवडले ते मी आजी नमिले आदी बीज. हे पुन्हा देव पाप देते रे. माऊली म्हणता थोड्या मिरच्या घेतल्या, थोडं लसण घेतलं, थोडं मीठ घेतलं, थोडी कोशिंबीर घेतली, मिक्सरमध्ये घातली, करून झाकण लावलं, बटन दाबलं, ते गर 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 फिरलं. आता काय बनलं? चटणी, ठेसा, गोया. आता यात मिरची राहिली का? यात मीठ राहिलं का? माऊली म्हणतात तद्वत मी हे तीन तत्व हे तीही एक वटले. पहिले वाटायचा कार्यक्रम कसा राहायचा, एक मोठा गोटा राहायचा, त्याच्यावर जे टाकायचे आणि एका गोट्यानं रगडायचे. आता ते वाटणं बंद झालं, आता फिरणं झालं सुरू मिक्सर आहे की नाही? हे माऊली म्हणतात मी आकार उकार मकार हे तीन तत्व एका ठिकाणी वाटली. त्या एक वाटल्यामुळे त्यांचा जो रांदा झाला, त्या रांद्यातून जो उत्पन्न झाला, अकारही गेला, मकारही गेला आणि उकारही गेला, आणि मग राहिला शिल्लक त्या रांद्याला म्हणतात ओंकार. ते मग यंत्र कुठं भेटते? ते तुमच्याकडे आहे. देव सांगू का कुठे आहे? तुम्ही स्पीड न करा, तो कार बाजूला काढून टाका, आपल्याला ओम बघायचा आता सध्या. ओम कसा बनतो? औम औम जसं मिक्सरचं पान स्पीडनं फिरते तसं मनातल्या मनात स्पीडनं म्हणा विठ्ठलो विठ्ठलो.